हॅलो.
तुला माझा फोन माझ्या फोन उचलायला तुला जड होत आहे, तू आता मला काय फोन करते रे?
ए कोण बोलतोयस तू?
तू कोण आहे रे?
तू कोण आहे ना? हे फालतू पानसटपणा तू असले तुझे फोन करायला तू काय कलेक्टर, खासदार, आमदार नाही लागून गेला तुझे फोन उचलायला? माझे कॉल रेकॉर्ड फेसबुकला कशासाठी टाकतो तू?
ए तुला लई शहाणपणा शिकवायला लागला काय इथं?
नाही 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 तू तू लय शहाणपणा शिकवायला लागलास का मला? बायको टाकती ती टाकती, बायकोने नाव बदनाम केलं ते केलं ना, आता तिच्या मागं तू करायला लागलास का? हा
शहाणपणा सुटला होता तुला, तुला फोन उचलता येत नव्हता.
अरे तुझा फोन उचलाय तू काय कलेक्टर आमदार लागून गेलाय का तुझा फोन उचलायला?
अरे मी कलेक्टर, मी क मी कलेक्टर असू नाही तर मी आमदार असू.
कोण आहेस तू? तू कोण आहेस? अरे तू कोण आहेस? अरे तुझ्यासारखे भुरटे, अरे तुझ्यासारखे भुरटे असे छप्पन पडलेले आहेत माझ्याकडं.
अरे गप रे, चल उगा नासकापणा करती.
काय उगा तू नाचतापणा म्हणजे?
तुला काल फोन केला तर दम नाही झाला रे फोन उचलायला.
ए अरे अरे माझ्या दम उचलायला तुझ्यासारखे असे छप्पन कॉल येतात मला नवीन नवीन नंबरवरून. मी तेवढी मोकळी नाही.
अरे हो, मग आता छप्पन जण संग बोलती काय?
तू माझ्या फेसबुकवरती तुझी बायको माझे व्हिडिओ टाकत होती.
अरे छप्पन कॉल यायला तू छप्पन जण संग बोलते का ते सांग की.
अरे हा मी छप्पन, अरे मी छपरी आहे, मी छपरी आहे.
बापरे, नासकापणा करू नको, शानपणा आण नको.
अरे तू नाचकापणा करू नको. तुझी बायको माझ्या माझे व्हिडिओ टाकते, तुझा काय संबंध आहे माझे व्हिडिओ तुझ्या आयडी वरती टाकायचा?
मी काय म्हणतो तुला,
तू काय म्हणू नको, तू दात काढू नको. सिरियसली कोणती पण गोष्ट घेत जा. तुझी बायको टाकते ना माझे व्हिडिओ, तू का माझे व्हिडिओ तुझ्या आयडी वरती टाकले?
अरे सिरियस, मी सिरियस पुरियस.
माझ्या जीवावरती लाईक फॉलोअर्स वाढवताय का तुम्ही दोघं नवरा बायको?
अरे बापरे, तू गिनन नको पाजळू मला.
हा
तू तो उद्योग बघ जा.
ए तुला गिन्या नाही का? अरे मेंटला तू काय बोलतोय तुला कळतंय का? अक्कल आहे का? तू दिवसा पण दारू पिऊन बसतोस का काय? फोन उचलतो बायांवर बोलत.
अरे दारू दारू आपल्याला शिवली बी नाही अजून.
हा होय. अरे तुझ्या बोलण्यावरून तुझ्या थोबाडावरूनच कळते तू किती चालीच आहेस ती.
हा अरे तो किती चालीची रे, तू कायला गिनेन पाजळी तिथे?
हा मी किती बी चालीची असू दे, तू तुझ्या तुझ्या बायकोला तू नीट सांभाळून सांग.
अरे कापला का देखते वरडून वरडून आरडून वरडून आरडून गाव गोळा करू नका नुसतं.
ए गपला का म्हणजे तुझ्या बायकोच्यात, अरे तुझ्यात आणि तुझ्या बायकोच्यात दम असेल तर पुढे ये. तुझ्या बायकोच्यात आणि तुझ्यात दम असेल तर तू पुढे ये ना.
शांत बैस जरा.
फोनवर काय बोलतो ना असं बाईवर? तू काय बांगड्या भरलेत का काय?
अरे तुला बी फोनवर, तुला फोनवर फिनवर नाही, तुला समोर येऊन दाखवतो की थांब तुझा.
आम्ही ये ना, ये तू तू समोर ये. अरे तुझ्यात खरंच दम असेल ना तर तू बेटे समोर येशील. असं माझे कॉल रेकॉर्ड.
अरे
बाईच्या जीवावर तू लाईक फॉलोअर्स वाढवू नको, बाईच्या जीवावर लाईक फॉलोअर्स वाढवू नको.
अरे गप्प तू बाईच्या जीवावर नाही, तू तू गड्याच्या जीवावर वाढी काय?
तू तू परवापासून ऐक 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 तू आहे का नाही गाड्याच्या जीवावर म्हणजे मला गाड्याची तुझ्यासारखे छप्पन गडी पडलेत माझ्याकडे. तुमच्यासारख्या अशा फालतू लोकांची गरज नाही मला. काय
हा
आणि तुझी बायकोला भूषण सांगते, तुझी बायको माझे व्हिडिओ टाकते ना, तिला म्हणा सगळे व्हिडिओ डिलीट कर, नाही तर तुझा बी काटा काढीन आणि तुझ्या बायकोचा बी काढीन.
अरे गप्प तू तू बघ चल. आता मी माझ्या आयडीला व्हिडिओ टाकणार तो. हा तुला काय करता येईल ते कर जा.
अरे तुम्ही टाकणार, अरे तुम्ही बिनलाजे आहेत. लाईक फॉलोअर्ससाठी तुम्ही टाकणार.
अरे तू तू बिन लाजी आहे, तू तू बिन लाजी आहे, तोची पण व्हिडिओ पोस्ट करते लाईक फॉलोसाठी.
लोक काय सोशल मीडियावरची लोक काय चुते आहेत काय? नाही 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 काय सोशल मीडियावरची लोक चुते आहेत काय तुमची भांडणं रोज बघायला?
अरे तू ते का लोक तुमचे दोघीचे ते व्हिडिओ टाकेल तू.
अरे तुम्ही लाजा सोडून दिलेत. अरे अरे तुम्ही दोघा नवरा बायकोनी लाजा सोडून दिलेले आहेत. तशी मी मी तुमच्या मागं लाज सोडून द्यायला मोकळी नाही.
आता तो आम्ही सोडून दिली रे लाज बी.
अरे मी कधीच दिली सोडून, तू माझी लाज काढू नको.
तो कोणती लाज धरून बसली तेव्हा?
हा ए तू लाज काढणार तू कोण? माझा नवरा आहेस का? ठेवलेला आहेस कोण?
बापरे, हा ते तुलाच माहिती कोण आहे मी.
होय रे? हा होय, कोण आहेस तू?
तुलाच माहिती आहे मी कोण आहे.
नाही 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 काय बोलतोय? कोण आहेस तू? कोण आहेस तू? कोण कुठला? मी भंगरी ओळखत नाही तुला. कोण आहेस तू?
अरे तू कोण आहे?
हा, मी Anjali Thombare जेजुरीतून बोलतीया.
तू कोण आहे?
माझ्या जीवावरती तुम्ही दोघं नवरा बायको ना व्हिडिओ काढून टाकत आहे.
मग आपण नाही ओळखत तुला, आपण नाही ओळखत.
कशाला टाकती?
कोण आहे? अरे आपण ओळखीत नाही तुला, तू कोण आहे सांग.
ओळखत. अरे तुझ्यात तेवढा दमच नाही ना. तुझ्यात जर खरंच गाडीत दम असेल तर असा फोटो ये ना, असं फोनवर काय बायांना बांगड्या भरून बसतो.
अरे पुढं कसं की मी कुठं दिल्लीला जाणार आहे काय? मी कुठं दिल्लीला जाणार आहे?
हा, अरे तू बांगड्या भरून बायको सोबत व्हिडिओ काढून सोड. माझे व्हिडिओ कशाला टाकतो?
बरं बरं थांब जरा मला ते पो
तुझ्या दोन अरे तुझ्यात दम आहे का? मी तुला फोन केला तर तुझ्यात दम आहे का माझा फोन उचलायची? हा,
मग मी कोणाला फोन फोन उचललाय की मी आता कोणी गावातल्या लोकांचा नाही उचलला.
कधी आता? अरे कट करतो, मी फोन केला तर कट करतो, नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर पळतो. अरे तुला लाज आहे का? तू तुझ्यात दम आहे का बाईचा फोन उचलून तिच्यासोबत भिडायचा? अरे हा, आणि चालला का सोशल मीडियावरती माझ्या व्हिडिओ कॉल रेकॉर्ड टाकायला?
थांब एक एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
एक मिनिट थांबाय. तू काय खासदार आमदार आहे का तुझ्याच बशी आहे का ना वेट करायला?
अरे थांब रे, पोस्ट पोस्ट म्हणून आले त्यांचे पण थोडं एक कागद घेतो दोन मिनिट
तू तू पोस्टात असू दे नाही तर तिकडे कलेक्टरची तुझ्या अवलाद असू दे, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. मी तुला फोन केलाय, तू माझ्याशी बोल, मला बाकीचं भूषण सांगू नको. तू फेसबुकवरती तुझ्या अकाउंटवरती माझे व्हिडिओ का टाकले? बायको टाकत होती ना तुझी? का तुझ्या तोंडात गेलं का काय आता?
थांब की दोन मिनिटं तुला सांगतो की दोन मिनिट थांब. मी ते मामापाशी
अय तू कुठल्या मामापाशी जा नाही तर काकापाशी जा, मला ते भूषण सांगू नकोस तू. तुझी बायको उठली की सुटली सोशल मीडियाच्या लोकांना मला फोन करायला होती, काही बोलायला होती.
दोन मिनिट
तू आता डायरेक्ट माझ्या कॉल रेकॉर्ड आहे का नाही करतोय, डायरेक्ट आहे का नाही फेसबुक टाकतोय. माझ्या Anjali Thombare काय तमाशा आर्टिस्ट आहे काही कुठं बी सोडायला आणि टाकायला? बोल ना आता, काय तोंडात गेलं का तुझ्या? काय
दोन मिनिट थांब की रे,
तुझा कॉल वेटिंगला ठेवायला मला तेवढा वेळ नाही. आणि तू काय खासदार आमदार नाही.
थांबतो रे मी तुला दाखवतो मी काय सांगितलं.
अरे तू चांगल्यापणात बोल, असा दहा रुपयाची पिऊन वीस रुपयाची चढवून कशाला बायांना बोलतो? तो दम आहे का असं पुढे येऊन बोलायचा?
दोन मिनिट दोन मिनिट थांब रे जरा, काय भ्या भ्या कमी कर जर शिक. दोन मिनिट थांब की तुला सांगतो मी काय आहे.
ए दोन मिनिटं थांबाय. तू कोण आहेस? तू कोण आहेस दोन मिनिटं थांबायला?
दोन मिनिट थांब की तू, थांब दोन मिनिट चालू राहून दे. हा आता बोल. नाचकपणा करते काय?
तू नास काय?
हा बापरे नाचते पैसे मला ते उगं पोस्ट पोस्ट म्हणाल ते त्यांच्याकडून मला ते कागद घ्यायचा होता म्हणून तुला बोलत नव्हतो.
तू नास का? तू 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 सडून गेलाय, तू नास का? थोबड बघ तुझं, दारू पितो. हा, अरे अरे तुझ्या अरे बायला बाय बरोबर भिडायची तुझ्यात ताकद आहे का? तुझ्यात बाय बरोबर भिडायची ताकद आहे का?
अरे तुला ताकद नाही का मग काय कोणाला बोलत?
हा, कोणाला बोलतो?
गावातल्या लोकांना बोलतो काय बायले?
ए पानसट, नीट बोला, नीट बोल, नाही तर फास्टून ठेवील तिथे येऊन नादाला लागला तर.
बापरे नीट बोल चाल तू. तू काय गिन्यान पाजवू नको, तू काय उद्योग बघ काय.
हा, ए तुझा उद्या तू माझा फेसबुकला व्हिडिओ का टाकलं?
इकडे इकडे गाड्याचे व्हिडिओ टाकून गाडी फोड्या गाड्या देऊन फेमस होऊ नको, कळलं का?
तू फेसबुकला व्हिडिओ का टाकलं तुझ्या आयडी वरती? काय काय
इकडे गाड्याचे व्हिडिओ टाकून गाड्या देऊन फेमस होऊ नको.
गड्याला कोण? आणि तुम्ही माझ्या जीवा फेमस होताय, तुम्ही घाल माझा व्हिडिओ टाकताय.
अरे मग आपले आधीच फॉलोअर्स लय मोठे आहेत, मला लय मोठे ओळखीचे आहेत, त्यामुळे मला फेमस व्हायची गरज नाही.
आहे अरे तुला कोण विचारतं? अरे तू अरे जेवढी मला लोक विचारतात ना तेवढी तुला एक हातभर बी विचारत नसते ना. तू कुठं माझ्या नाच करतो?
अरे तुला एका एक तुला एकाच मिनिटात आपल्या जर फोन लावायला सुरू केली ना, मी पोराला नंबर दिले तो तू डायरेक्ट हँग होऊन जाशील, कळलं का?
तू बंगरी आहेस, तू बंगरी आहेस, पोरांना मोहरा घालशील. तुझ्यात दम असेल तर तू ये ना पुढं.
अरे अरे मीच येतो की पुढे, तू सांग मला लाईव्ह लोकेशन टाक.
अरे तुझ्या बायकोला तुझ्या बायकोला दोन महिने झालं लोकेशन सेंड केलं मी. तुझ्या बायकोला दोन महिने लोकेशन सेंड केलंय. तुझ्या बायकोला मी माझा नंबर सेंड केलाय.
आत बरं मला टाक, मला टाक, ते मला टाक, मला टाक.
तुमच्या दोघात नव दम नाही का? तू कोण माझा नवरा आहेस काय? नाही नाही तू कोण माझा नवरा आहे का? ठेवलेलं आहे तुला लोकेशन सेंड करायला माझं?
तुलाच माहिती मी कोण आहे, ठेवलेलं आहे का नवरा आहे का कोण आहे का कोण आहे, तुलाच माहिती आहे ना.
हा होय, तुला सांगू का माझा कोण आहे ती? अरे तुझ्यासारखा नीच नीच माणूस मी आजपर्यंत सोशल मीडियावरती कुठं बघितला नाही. इतका नालायक आहेस तू. तुझी बायको तुला तुला अरे तुला बायको सांभाळता येत नाही, तू एखाद्या बाया काय सांभाळू शकतो शकशील?
अरे मी ना अरे मी बाया सांभाळू नाही तर गडी सांभाळू, तुला काय बाकीचं घेणं आहे?
हा मला तुझ्या तुझी बायको व्हिडिओ टाकत होती ना, तुझी बायको व्हिडिओ टाकत होती, तू व्हिडिओ का टाकले का?
तुला सांभाळायचं का ते सांग, तुला सांभाळायचं का ते सांग, तुला सांभाळायचं का ते सांग की.
तुला काय माझ्या उराव घ्यायचा नाही? तुला काय उराव बसवायचा काय माझ्या? हा नाही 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 बसवायचंय काय?
<laughs> मला काय माहिती, मला काय माहिती.
हा अरे तोंड बघ तुझं, थोबाड बघ. बायकोला सांगते माझ्या नवऱ्याचे टेटस ठेवले टेटस ठेवले. तू काय असा हिरो लागून गेलास काय? अरे
अगं बाई ग, मी हिरोपेक्षा कमी नाही ग.
अरे तुझ्यासारखे पानसट असे दहा रुपयाची पेते तीन वीस रुपयाची चढावत्यात. तुम्हाला चांगल्या पाण्यात या असं माझ्या पुढं.
अरे दारू तुझी दारू सगळ्यात महत्वाचं, मी दारू पितच नाही.
अरे अरे दारू पिऊन मूत पिऊन येऊ नको, असा चांगल्या पाण्यात बोल मला तू.
अरे चांगल्याच मनात बोलतोय मी, आता झोपेतून घरातून उठलेलो आहे.
हा तू तुझ्यात दमच नाही. तुझ्यात जर बेटे तुझ्यात जर खरंच दम असतील ना तो तू जेजुरीत आतापर्यंत आला असता. असा व्हिडिओ मा बाईच्या जीवा मोठाच झाला नसता तू.
अरे जे जरी तो बरं तू ये ना, तो दम आहे ना, ऐक की तो दम आहे ना, अरे तो दम आहे ना, तू ये चल चौकात ये, मी तुला मग लाईव्ह लोकेशन टाकतो मी तुला.
तू बाईच्या जीवा मोठाच नसता झाला. मी काय येऊ? माझी काय गरज आहे? तुम्हाला यायचंय पुढं, माझी काय गरज आहे?
मग माझी काय गरज आहे?
मग तो व्हिडिओ कशाला टाकतो माझे व्हायरल व्हायसाठी?
तू काय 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 तू काय हिरोईन लागून गेली काय?
हा नाही नाही का तू हिरो लागला का तुझी बायको हिरोईन लागून गेली?
प्रियंका चोपडा बिपडा कधी?
कोण लागून गेलं?
अरे तू हिरोईन आहे का तुझ्याकडे यायला?
हा मी म्हणतच ना मी स्वतः हिरोईन आहे म्हणून.
तुझ्याकडे यावं तेवढी तुझी लायकी का?
आणि मग तुझी तर लायकी आहे का?
तुझ्याकडे यावं तेवढी तुझी लायकी का?
ए लायकी काढू नको भंगरी, नीट बोल नाही तर फास्टून ठेवील तिथे येऊन.
गपरे गपरे चल तासकापणा करू नको.
काय हा चल, तू तू नाचलाय, तू सगळा सडलेला आहे, तुझं थोबाड बघ आणि मग मला बोल.
अरे मी सडू दे, मी मी कसा असू दे, माझं काय म्हणणं आहे, तू काय प्रियंका चोपडा लागून गेली का तुला भेटायला यावं मी?
तू माझं हा चालतंय ठीक आहे. तू माझे तू माझा व्हिडिओ टाकायचे नाही. तू व्हिडिओ टाकला की तू शंभर टक्के बेट्या मार खाल्ला म्हणजे खाल्लाच तू माझा. हा मला व्हिडिओ दिसू दे फक्त.
अरे तू काही उद्योग बघला का?
तुझ्या आणि बायकोच्या आयडी वरती माझे व्हिडिओ दिसू दे फक्त. तू आणि बायको गेली म्हणून समज. चल ठेव फोन, ठेव ठेव फोन.
अरे मी लगेच टाकतो, थांब रे गप रे, बाकीचं रान नका.
ए लगेच टाक.
अरे तू काय प्रियंका चोपडा नाही तुला भेटायला एवढं.
ए तुला तुला घाबरत ए जा, तुला व्हिडिओ कुठे टाकायचे तिथे टाक.
अरे तुला भेटायला यावं एवढी तो लायकी नाही रे तुला.
अरे समोर या, समोर येऊन व्हिडिओ टाक, समोर येऊन भेट ना.
अरे तुला तुला भेटाय, अरे तुला तुला भेटायला यावं तेवढी तू.
असा फोनवर काय बोलत? बांगड्या भर आहे बाईला, बांगड्या भर.